नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. आपण आज एका सीताफळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या प्लॉटमध्ये आपण सुरुवातीला जूनमध्ये तणनाशक घेतलं होतं, तर ते तणनाशक मारल्यानंतर आज जवळजवळ पंधरा सप्टेंबर आजपर्यंत या बागेमध्ये कुठल्याही तणाचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसणार नाही. सेटिंगही व्यवस्थित झालेली आहे. परंतु शेत शेतकरी मित्रांनो, शोकांतिका एका गोष्टीची वाटते की आज आपण प्रत्येक वेळेस मी अनेक प्लॉटमध्ये भेट देताना अनेक शेतकऱ्याचा पहिला प्रश्न असतो की आम्हाला असं तणनाशक द्या की जेणेकरून परत त्या बागेमध्ये गवत उगणार नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या जमिनीमध्ये जोपर्यंत गवत येतंय तोपर्यंतच आपली जमीन जिवंत आहे आणि ज्या दिवशी आपल्या जमिनीमध्ये गवत येणं बंद होईल त्या दिवशी आपल्या जमिनीत कुठलं फळपीकही येणार नाही, इतर कोणतेही पिकं येणार नाही. आपण आता मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की अनेक शेतकरी वारंवार वारंवार फक्त गवतासाठी ज्या ठिकाणी कंपनीची शिफारस साठ एम एल आहे त्या ठिकाणी शेतकरी जवळजवळ दोनशे एम एल पर्यंत मी तणनाशक वापरताना बघितलेलं आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की कुठल्याही तणनाशकाचा वापर करताना हा काळजीपूर्वक करा आणि जर त्याचा वापर आपण जमिनीत अतिरेक केला तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जमिनीमध्ये शेतकऱ्यासाठी ज्या अनुकूल असलेल्या बुरशा आहेत, या बुरशांचे जे जीवाणू कीटक आहेत, या कीटकांचा आपली मित्रकीट आहे, या मित्रकीटींचा या ठिकाणी पूर्णपणे नष्ट होत चाललेला आहे आणि याचा परिणाम आपल्याला आपल्या बागेमध्ये दिसून येत आहे. अनेक ठिकाणी कीड नियंत्रणात येत नाही, बुरशी नियंत्रणात येत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे आपण आपल्या जमिनीतले मित्र कीटक हे मारण्यात रोज मारत आहे आणि मारण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, एकच सांगणं आहे की जर आपल्याला तणनाशक घ्यायचं असेल तर जेवढी शिफारस असेल त्याच पद्धतीने तणनाशक घ्या, कुठल्याही तणनाशकाचा अतिरेक करू नका. धन्यवाद.